नमस्कार मित्रांनो, आज आपण हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या काळू नदीच्या काठावरती असलेल्या नागेश्वर शिवालयात आलो आहे. इथे तुम्हाला यायचं असेल तर कल्याण मार्ग आहे जो नगर कल्याण मार्ग, त्यावरून जो खुबी फाटा लागतो माळशेज घाटाच्या अलीकडे, तिथून पिंपळगाव जोगा धरणाच्या वरती जी भिंत बांधलेली आहे त्या भिंतीवरून एक रस्ता खिरेश्वर गावात जातो. त्या मार्गाने तुम्हाला खिरेश्वर गावात यावं लागेल. या नागेश्वर शिवालयामध्ये विष्णू शेषशाही विष्णूचे एक सुबक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि वरच्या भागावर अनेक पुराणातील प्रसंगाचे वर्णन करणारे मूर्ती आपल्याला कोरलेल्या दिसतात. मध्ययुगीन काळामध्ये कोकणात शिलाहार वंश राज्य करत असताना त्यांनी गोदावरी ते भीमा या खोऱ्यामध्ये बारा प्रमुख नद्यांच्या काठावरती किंवा उगमस्थानावरती बारा शिवालयांची बांधणी केली होती.
आणि.
तसा ताम्रपटामध्ये उल्लेख देखील आहे. तर या त्यापैकीच हरिश्चंद्रगडावरून उगम पावणाऱ्या तीन नद्यांपैकी जी काळू नदी आहे त्याच्या काठावर बांधलेलं हे नागेश्वर शिवालय आहे. तुम्ही जर कधी माळशेज घाटातून जाणार असेल तर थोडा वेळ काढून नक्कीच या शिवालयाला भेट द्या.